कुदनूरच्या युवकाला अपघातानंतर मिळाला कृत्रिम पाय. शिवसेना उपजिल्हाप्रमुख अनिरुद्ध रेडेकर आणि डॉक्टर संदेश जाधव यांचा पुढाकार. मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे सहकार्य. कुदनूरमध्ये कृत्रिम पाय सुपूर्द. काही महिन्यांपूर्वी शेतात काम करताना झालेल्या अपघातात संतोष मुतकेकर यांचा पाय निकामी झाला होता. शिवसेना उपजिल्हाप्रमुख अनिरुद्ध रेडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रुग्णांच्या आनंद मेळाव्यात वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांची भेट झाल्यानंतर मुतकेकर यांना जयपुरी कृत्रिम पाय मिळवून देण्याचा निर्णय घेण्यात आला. शिवसेना उपजिल्हाप्रमुख अनिरुद्ध रेडेकर आणि कुदनूरचे युवा नेते डॉक्टर संदेश जाधव यांच्या पाठपुराव्यामुळे आज मुतकेकर यांना कुदनूर गावी जयपुरी पाय सुपूर्द करण्यात आला. या कार्यात मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे मंगेश चिवटे, राम राऊत यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या प्रसंगी सरपंच संगीता सुरेश घाटगे, शिवसेना चंदगड विधानसभा प्रमुख बाळासाहेब नावलगी, विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर नामदेव निट्टूरकर, शिवउद्योग सेनेचे सुशांत नवकुडकर आणि गावातील इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.